तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सेवाभावाची तीन दशके, समाधान बगाडे यांना भावपूर्ण निरोप. जळगाव जामोद सातपुडा शिक्षण संस्थेच्या वाटचालीत शांतपणे पण प्रभावीपणे योगदान देणारे कर्मचारी समाधान जगदेवराव बगाडे यांनी प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्ती स्वीकारली. त्यांच्या सेवापूर्ती निमित्ताने आयोजित सत्कार व निरोप समारंभ 31 डिसेंबर रोजी कृषी विज्ञान केंद्राच्या सभागृहात अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. कार्यक्रमाला सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री कृष्णराव इंगळे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाऊसाहेब इंगळे यांची उपस्थिती लाभली. गौरवमूर्ती समाधान बगाडे यांच्यासह त्यांच्या पत्नी सौ. मनीषा ताई बगाडे यांचीही उपस्थिती कार्यक्रमाला भावनिक स्पर्श देणारी ठरली. 3 दशके सातपुडा शिक्षण संस्थेशी नाळ जोडून काम करताना समाधान बगाडे यांनी केवळ कर्मचारी म्हणून नव्हे, तर एक कुटुंबवत्सल सहकारी म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. संस्थेच्या दैनंदिन कामकाजापासून ते सामाजिक उपक्रमांपर्यंत त्यांनी दिलेले योगदान सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. कार्यक्रमादरम्यान पीक संरक्षण विषयाचे तज्ज्ञ श्री अनिल गाभने यांनी समाधान बगाडे यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला. मागील 30 वर्षांत त्यांनी संस्थेसाठी केलेले कार्य सातत्यपूर्ण, निष्ठावान व प्रेरणादायी असल्याचे मत त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख श्री विकास जाधव यांनी कार्यालयीन कामकाजातील अनुभव सांगताना समाधान बगाडे यांच्या शिस्तप्रिय, वेळेचे भान राखणाऱ्या आणि समन्वयक वृत्तीचे विशेष कौतुक केले. कोणतीही जबाबदारी शांतपणे व परिणामकारकपणे पार पाडणे हे त्यांचे वैशिष्ट्य असल्याचे त्यांनी नमूद केले. संस्थात्मक संस्कारांचा वारसा. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे भाऊसाहेब इंगळे यांनी समाधान बगाडे यांच्या सामाजिक जाणीवांवर प्रकाश टाकला. संस्थेच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांनी बजावलेली भूमिका उल्लेखनीय असल्याचे त्यांनी सांगितले. संस्थेबद्दलचे आपले अनुभव सांगताना त्यांनी बगाडे यांच्या सेवाभावाचे विशेष कौतुक केले. सत्कारमूर्ती समाधान जगदेवराव बगाडे यांनी आपल्या मनोगतातून सहकाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
संस्थेने दिलेली संधी, सहकाऱ्यांचे सहकार्य आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन यामुळेच आपली सेवा यशस्वी ठरल्याचे त्यांनी नमूद केले. सेवानिवृत्तीनंतरही सामाजिक व शैक्षणिक क्षेत्राशी नाते जपण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवर, अधिकारी, शास्त्रज्ञ आणि कर्मचाऱ्यांनी समाधान बगाडे यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यांच्या पुढील आयुष्यात आरोग्य, समाधान आणि सामाजिक कार्याची संधी लाभो अशा भावना व्यक्त करण्यात आल्या. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विषय विशेषज्ञ श्री संजय उमाळे यांनी प्रभावीपणे केले. कार्यक्रमास कृषी विज्ञान केंद्रातील सर्व शास्त्रज्ञ, अधिकारी व कर्मचारी सपत्नीक उपस्थित होते. भावनिक क्षण, आठवणींचा उजाळा आणि कृतज्ञतेची भावना यामुळे हा निरोप समारंभ दीर्घकाळ स्मरणात राहणारा ठरला.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.